नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कासा गावातील गुरु ग्लोबल स्कूल येथे जागतिक पर्यावरण दिन साजरा. विद्यापती शैक्षणिक व सामाजिक संस्था अंतर्गत असलेल्या गुरु ग्लोबल स्कूल कासा येथील विद्यार्थ्यांनी 5 जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून पर्यावरण दिन साजरा केला. तेव्हा त्यांनी विविध वृक्षांची लागवड केली, तसेच त्या वृक्षांची संगोपन करण्याची शपथ घेतली आणि लहान मुलांनी प्लास्टिक बंदीचा संदेश गावकऱ्यांना दिला. सध्या जगात चालू असलेला पर्यावरणाचा ऱ्हास होत असून त्यासाठी लहान विद्यार्थ्यांनी पुढे येऊन सामना केला पाहिजे, असे ध्येय मनात ठेवून गुरु ग्लोबल स्कूलच्या मुख्याध्यापिका समरीन वर्षी त्यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी वर्गाने हा उपक्रम राबवला. अशा उपक्रमामुळे जनजागृती होते आणि लहान मुलांच्या मनावर पर्यावरणाप्रती संवेदना निर्माण होते आणि त्यांना पर्यावरणाचे महत्त्व कळते. गुरु ग्लोबल स्कूल कासा यांनी राबवलेल्या असे उपक्रमाचे अनुकरण राज्यातील इतर शाळांनी देखील केले पाहिजे, कारण पर्यावरणाची संवर्धन ही आपली जबाबदारी नसून आपले कर्तव्य असे लहान मुलांच्या मनावर बिंबवले जाईल. रिपोर्टर indianews28 साठी डहाणू प्रतिनिधी सागर पवारचे रिपोर्ट.